नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे सांबार वड्याची. साऊथ इंडियन स्टाईलचा सांबार वडा बनवायचा आहे. आपला आपण बनवतो, मग त्यात काहीतरी फरक पडतो. हॉटेलमध्ये खातो तसं लागत नाही आहे. काय झालं आहे? चला आपण सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सकट हा सांबार वडा बघूया. अगदी साऊथ इंडियन पद्धतीचा अस्सल सांबार वडा तुम्ही सांबार फोडणी घातल्यानंतर तुमच्या पूर्ण सोसायटीत त्याचा वास जाईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग आपण आपलं सगळं साहित्य किचनमध्ये जाऊन आता आपल्याला सांबार वडा करायचा आहे. सांबार वडा करण्यासाठी जे जे काही साहित्य लागतंय ते मी तुम्हाला आता दाखवते. सगळ्यात आधी तर आपण जी डाळ घेतो ती डाळ मी ही दळून घेतली आहे. ही जी डाळ आहे ही मी दळून घेतली आहे आणि फेटून घेतली आहे. तर यामध्ये मी काय केलेलं आहे की हा जो कप होता या कपाने मी 3 कप उडदाची डाळ आणि 3 कप मुगाची डाळ घेतली. मी दोन्ही डाळी मिक्स घेतलेल्या आहेत. का बरं मिक्स घेतल्या? कारण मला या डाळी मुगाची डाळ घातल्यानंतर जरा क्रिस्पीनेस त्या वड्याला येतो. आता ही डाळ मी फेटून घेतली आणि बघा फेटल्यानंतर ही डाळ बघा पाण्यावर अशी तरंगते आहे, पाण्यात विरघळत नाही. इतक्या पद्धतीने ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला जास्त काहीही घालायचं नाही. ही डाळ आपण एका वाट्यात काढून घेऊ, आपल्याला जेवढी लागते तेवढी, आणि नंतर पुढची रेसिपी पाहू. सांबारसाठी जे वरण मी शिजवून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे वरण शिजवताना या वरणामध्ये मी टोमॅटो, कांदा, त्यानंतर हे लाल भोपळा टाकला आहे. टोमॅटो, कांदा, लाल भोपळा, मेथीचे 2-3 दाणे असं. तर हे तुम्हाला दिसत असेल बघा, हा मेथीचा दाणा शिजलेला, टोमॅटो, कांदा आणि लाल भोपळा मी तुम्हाला आत्ताच दाखवला. आणि मीठ आणि तेल, हळद, हिंग एवढ्या गोष्टी टाकून हे वरण छान असं मस्त शिजवून घ्यायचं. आता आपण काय करणार आहोत, आधी आपण सांबारला फोडणी देऊ आणि सांबार उकळायला तिकडे ठेवून देऊ. आपलं वड्याचं बॅटर पण तयार आहे. मग चटणीमध्ये मी काय घालणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर आधी आपण याच्यामध्ये सांबार फोडणीला घालूया. तेल टाकलं आहे, सांबारच्या फोडणीसाठी जे काही साहित्य लागतंय ते मी तुम्हाला इथे आता दाखवते तेल तापेपर्यंत. तर आता बघा, हे साहित्य मी घेतलं आहे. हिंग, उडदाची डाळ, सांबार पावडर, मीठ. मी वरणात मीठ टाकलं आहे, पाणी टाकल्यानंतर मिठाचा अंदाज घेऊन मीठ टाकणार आहे. त्यानंतर मोहरी, लाल तिखट आणि धणे पावडर, म्हणजे धणे पावडर आणि सांबार या 2 पावडरी आणि तिखटाची, लाल तिखटाची 1 पावडर. बाकी मोहरी, हिंग, कढीपत्ता हा इथे घेतलेला आहे आणि ही उडदाची डाळ. आता हे जे मी घेतलं आहे हे डाळं, हा वाळलेला पुदिना आहे माझ्याकडे, आल्याचे हे तुकडे आहेत. अरे तुम्हाला दिसत आहेत की नाही माहीत नाही मला, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तर हे आल्याचे तुकडे, हिरवी मिरचीचे तुकडे, त्यानंतर हे डाळवं, हे वाळलेला पुदिना, फोडणी देण्यासाठी या लाल मिरच्या 2 आणि मी ओला नारळ घेतला आहे, थोडे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा हिरवी कोथिंबीर. तर हे झालं चटणीचं साहित्य. सांबार पावडर, धणे पावडर, हिरवी मिरची, लाल तिखट, उडीद डाळ आणि हिंग. हे झालं आपलं सांबारच्या फोडणीचं साहित्य. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण आता इथे सांबारला फोडणी देऊया. आता ही मोहरी फुटली की मी यात थोडासा हिंग आधी घालणार आहे आणि हिंग घातल्यानंतर मग मी ही 1, 2 आणि 3 चमचे मी उडदाची डाळ घालून घेतली आहे. हे थोडंसं सगळं छानसर लालसर होऊन देऊयात. आणि आता यामध्ये जर आता होत आलं आहे तर मी आता यामध्ये हा कढीपत्ता माझ्याकडे वाळलेला आहे तो मी टाकत आहे. आता आपण यामध्ये वरण टाकूया, आपण शिजवून घेतलेलं वरण. हे मी गॅस कमी करते आहे. आता याच्यातच वरण टाकायच्या आधीच मी थोडंसं लाल तिखट घालून घेते. हे माझ्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर आहे, खूप काही तिखट नाही आहे, त्यामुळे हे मी टाकते. आणि आता बघा, सांबार खूप घट्ट पण नको आहे आपल्याला, बेताचा घट्ट आपल्याला सांबार हवा आहे. तर बघा आता मी हे 3 डावत वरण यात टाकत आहे. बाकीचं वरण मी बाजूला ठेवलं. याला आता आपण छान एकत्र असं करून घेऊया. बघा किती छान याला रंग आलेला आहे. आता याला रंग आल्यानंतर यामध्ये आपण एकदा सांबार पावडर 1 चमचा टाकली आहे मी आणि धणे पावडर ही 1 चमचा मी धणे पावडर यात घालत आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. वरणामध्ये शिजवताना आपण तेल, हिंग, मीठ, मेथीचे दाणे, कांदा, टोमॅटो आणि लाल भोपळा असं आपण यात टाकलं होतं. आणि मी थोडासा मुळा पण चिरून टाकला आहे त्यात, छान त्याची चव येते. मुळा किंवा वांगं असलं तर थोडा जरा चरचरीत होतो. तर आता मी यामध्ये हे 1 ग्लास पाणी टाकते आणि अजून अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये वाढवणार आहे. हे अर्धा ग्लास पाणी मी आता यात टाकते. आता हा एकदा आपण सांबार छान मिळवून घेऊया. सांबारचा छान छान वास सुटलेला आहे. आता यामध्ये आपण वरणाबरोबरच सांबार पावडर टाकली होती, त्यामुळे आता या सांबारला उकळायला मी तिकडे ठेवणार आहे. आणि एक गोष्ट अजून महत्त्वाची असते, ती म्हणजे सांबारमध्ये चिंचेचं पाणी आणि गूळ असं टाकतात. माझ्याकडे नेहमीप्रमाणे चिंच गुळाची चटणी तयार आहे, तर मी चिंच गुळाची चटणी तुम्हाला दाखवते माझी नेहमीची. तर आजच्या रेसिपी झाल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सांबार पावडरची रेसिपी केलेली आहे ती दाखवील. त्यानंतर चिंचेच्या चटणीचीही रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि मी यामध्ये 4 चमचे चटणी टाकून घेतली. सांबार, कारण या चटणीमध्ये गूळ पण आहे, तर सांबार छान आंबट गोड झालं पाहिजे म्हणून मी हे करत आहे. आता बघा वरणाची माझी कन्सिस्टन्सी, कारण यात तुम्ही वडा बुडवून खाल तर तो वडा चांगला लागला पाहिजे. आता हे आपलं सांबार उकळलं की त्याचा वासच खूप घमघमाट सगळीकडे होतो आहे. यामध्ये थोडंसं मीठ कमी झालेलं आहे, हे मीठ मी टाकते. थोडीशी परत आता मी ही सांबार पावडर टाकून देणार आहे आणि आपण ही धणे पावडर टाकणार आहोत. बस. आता हा जो कुकर आहे ज्याच्यात आपण सांबार केलेला आहे हा मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. उकळला सांबार की मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामुळे आता हा आपण इकडे शिफ्ट करून घेऊ आणि आता आपण वडे तयार करू. वडे तयार करण्यासाठी आपल्याला तेल लागेल तळायला. हे तेल मी गरम करायला ठेवते. आणि आता आपल्याला वडे करायचे आहे तर एवढं काही बॅटर वड्यासाठी लागणार नाही आहे, त्यामुळे यातलं काही बॅटर मी काढून घेणार आहे आणि तेवढ्याच बॅटरचे वडे आपण करणार आहोत. वड्यामध्ये खूप काही घालायचं नाही, अगदी खूप सारं असं काही घालायचं नाही, साधा वडा ठेवायचा, कारण आपला सांबार खूप छान झाला आहे, आपण चटणी पण देणार आहोत.
मी खूप जास्त वडे करणार नाही आहे, तुम्हाला फक्त रेसिपी पुरते वडे करून मी दाखवणार आहे. तर आता या बॅटरमध्ये काय घालायचं, मग ओवा, तीळ हे काहीही प्रकार घालायचं नाही. बॅटरमध्ये घालायचं फक्त आणि फक्त मीठ. बस, बॅटरमध्ये मीठ घातलं आहे. आपलं हे तेल आता चांगलं उकळायला लागेल, गरम उकळायला लागेल म्हणजे चांगलं भरपूर गरम होईल, कडकडीत ज्याला म्हणतो ना तसं ते गरम होईल. तोपर्यंत हे बॅटर माझं छान फुललेलं आहे. मी यामध्ये हे मीठ मिसळून घेते. पाहिजे तर थोडीशी काळी मिरी पावडर किंवा काळी मिरी चेचून तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाका. आता हे तेल तापलं की आपण यामध्ये वडे सोडून घेऊया आणि त्याआधी आपण चटणीची तयारी आपण पाहिलेलीच आहे. तेल गरम होईस्तोवर आपण मिक्सरच्या बाउलमध्ये थोडंसं चटणीची तयारी करून घेऊ. मिक्सरच्या बाउलमध्ये सगळ्यात प्रथम मी हे ओलं नारळ टाकून घेणार आहे. अर्ध मी हे अर्ध ओलं नारळ यात टाकलं, हे बाकीचं याच्यात ठेवलं आणि मिक्सरमध्ये मी हे भाजलेले शेंगदाणे जे आहेत ते मी टाकून घेते. हे बघा. आणि ही फुटाण्याचं डाळ, हे फुटाण्याचं डाळवं पण मी यामध्ये टाकून घेत आहे. आता फुटाण्याचं डाळ, खोबऱ्याचे तुकडे आणि शेंगदाणे एवढं टाकलं. आता मी आल्याचे तुकडे करून ठेवले होते, हे बघा मगाशी मी तुम्हाला दाखवले होते. हे आल्याचे तुकडे आपण चटणीमध्ये टाकणार आहोत. मग इथे आणि मिरची, हिरव्या मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची खूप जास्त टाकायची नाही, त्यामुळे आपलं सांबार जरा झणझणीत होतं, मग ती चटणी तिखट सांबार तिखट नको. थोडंसं काळं मीठ मात्र मी या चटणीत टाकणार आहे. हे बघा, हे मी घेतलं आहे, हे काळं मीठ मी टाकते. आता मी चटणीमध्ये साधं मीठ पण टाकून घेते. साधं मीठ टाकलंय चटणीमध्ये. मी हा वाळलेला पुदिन्याचे पानं माझ्याकडे आहेत ती टाकते आहे. आणि मी या चटणीमध्ये थोडीशी 2 चमचे साखर घालणार आहे. माझा चमचा बघा तुम्ही साखरेचा, आणि याने मी 2 चमचे साखर यामध्ये टाकलं.
हे बघा, हे मी चटणीचा पॉट तयार करून ठेवलेला आहे. आता आपल्याला फक्त ही चटणी दळायची आहे बस. आपलं तेल छान तापलेलं आहे. आता या तेलामध्ये वडे सोडायसाठी सगळ्यात प्रथम तर मी हाताला पाणी लावून घेत आहे आणि आता मी हातावर वडा थापून घेते. यामध्ये काहीही टाकायचं नाही. डाळ मी 1 वाजता दुपारी भिजत घातली होती आणि जर तुम्ही याच्यामध्ये खूप काही टाकलं म्हणजे डाळीमध्ये तर तो वडा एकदम असा खाण्यासारखाच होतो, सांबारबरोबर त्याची चव लागत नाही. डाळीमध्ये इनो वगैरे टाकायचा नाही. हा आपला वडा असा छान फुलतो. मी मीडियम आचेवर गॅस ठेवलेला आहे. आपल्याला हे वडे आता असेच तळून घ्यायचे आहे. आणि आता याच्यानंतर माझे हे वडे तळून झाले की मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आपले आता वडे मस्त तळून झालेले आहेत आणि चटणीवर घालण्यासाठी मी ही फोडणी केली आहे. या फोडणीमध्ये मोहरी आणि हिंग घातला आहे आणि उडदाची डाळ आणि हा कढीपत्ता मी यामध्ये तुमच्यासमोरच घालत आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त एक ही लाल मिरची तुकडे करून, 2 तुकडे करून घालायचे. आपलं सांबार पण उकळलेलं आहे. आता हे बघा, ही फोडणी आणि ही मी चटणी दळून आणलेली आहे. या चटणीसमोरच मी आता ही फोडणी घालते. आता आपली चटणी पण मस्त तयार झाली आहे. आता बघा, पहिल्या लॉटमधले हे वडे छान तळून झालेले आहेत. आता हे वडे आणि हे जे सांबार माझं उकळलेलं आहे ते मी काढून आणते. गॅस मी बंद केलेला आहे. आपल्याला सांबारची कन्सिस्टन्सी पातळच हवी होती. हे बघा, हे पातळ सांबार आपलं तयार आहे, कारण हे थंड झालं की आपोआप घट्ट येतं. आता या सांबारवर थोडीशी कोथिंबीर मी फक्त घालते आहे. आणि आता चटणीसाठी मी एक बोल घेऊन येते आणि आपण त्यामध्ये चटणी ठेवूया.
बघा, आपली चटणी मस्त तयार झाली आहे. ही चटणी मी इथे ठेवते आणि आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. थोडंसं मी याच्यावरती हा कोथिंबीर घालते, बाकीची सांबारवर टाकली. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सकट मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. सांबारमध्ये मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की कांदा, टोमॅटो, लाल भोपळा, मग तुम्ही मुळा किंवा काय तुम्हाला भाज्या टाकायच्या ते टाका, पण या 3 भाज्या आणि मेथीचे दाणे हे 4 आयटम तुम्ही डाळ शिजवताना टाकले. डाळ शिजवताना मी जे तुम्हाला सांगितलं होतं की मी या एका कपाने तुरीची डाळ घेतली आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली, फक्त एवढीच डाळ घेतली आणि त्यामध्ये 1 चमचाभर मेथी आणि हे सगळं मी बाकीच्या भाज्या टाकून घेतल्यात. मी मुळा टाकलेला आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर तुम्ही वांगं टाका, पण एक काहीतरी असा पदार्थ हवा किंवा मग माझ्याकडे आज शेंगा नव्हत्या त्यामुळे मी त्या शेंगा टाकल्या नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. अगदी त्यांच्यासारखा आपला सांबारही होतो, त्यांच्यासारखी आपली चटणी पण होते. आणि मगाशी मी तुम्हाला या डाळ इतकी फेटली होती की ती पाण्यावर तरंगत होती. आता याच डाळीचे तुम्ही सुंदर दहीवडे करू शकता. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को आप अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट मात्र जरूर करा. हा साऊथ इंडियन पद्धतीचा वडा मी दाखवला आहे. काही ठिकाणी वड्यामध्ये खोबरं, आल्याचे तुकडे पण घालतात, पण हा साधा त्यांचा वडा जो होता तो मी तुम्हाला दाखवला. तुमचे खूप खूप धन्यवाद.